दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
बत्तीस वर्षीय संगीता खरात हिचा प्रसूतीनंतर मृत्यू झाला आहे. अतिरक्तस्राव होऊन ब्रेन हमरेज होऊन संगीताचा मृत्यू झालाय. प्रसूतीनंतर रक्त तपासण्यासाठी रक्त काढण्याचा प्रयत्न केला असता शरीरात रक्तच नसल्याचे समोर आले. रक्तस्राव होतो याकडे दुर्लक्ष झाल्याने महिला अस्वस्थ झाली. अस्वस्थ असताना मनपा रुग्णालयाच्या कोट्यातून फोर्टिस रुग्णालयात महिलेला भरती करण्यात आले. मात्र आज दुपारी महिलेचा मृत्यू झालाय. महिलेचा मृत्यू झाला असताना आणि पालिका कोट्यातून महिलेला फोर्टिस रुग्णालयात भरती करण्यात आले. अपुरी कागदपत्र, अशक्याचे कारण देत रुग्णांच्या नातेवाईकांकडून बिलाची रक्कम मागण्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. रुग्णालयाने मागितले दोन लाख त्रेसष्ट हजाराचे बिल, यातील पंच्याऐंशी हजार रात्रीच ऍडमिट करताना तर एक लाख पंच्याऐंशी हजार सकाळी भरूनही मृत्यूनंतर देखील अठ्ठावन्न हजार रुपये भरण्यासाठी रुग्णालय प्रशासनाने तगादा लावला होता. मनपा रुग्णालयातील दोषींवर कारवाई करण्याची कुटुंबियांनी मागणी केली आहे. कुटुंबीय गुन्हा दाखल करण्यासाठी वाशी पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत.
पालिकेच्या कोर्टात आम्ही गेलो होतो, पण ते बोलले की तुम्हाला पेशंट ॲडमिट करायचा असेल तर तुम्हाला पंच्याऐंशी हजार रुपये तुम्हाला भरावं लागतील तिथे. तर बोललो आम्ही बोललो ठीक आहे भरूया, पण आता रात्रीला कुठे ॲडमि- आपण जमा करणार ना, कुठलं ना अं, माझ्या अकाउंटला पैसे आहे ना, कोणा रात्री कुठून मागणार. मी सकाळी जाऊन काहीतरी सोनं बिनं गांठून त्या गोष्टी मी जमा केल्या असता, पण त्यांनी ती गोष्ट केली नाही. ते बोलले नाही तुम्हाला जमा करावं लागेल. शेवटी मी एका व्यक्तीकडून जाऊन रात्री जाऊन पैसे घेतले आणि जाऊन तिथे मी काउंटरला भरले पैसे, तेव्हा त्या लोकांनी तिला ऍडमिट करून घेतलं. आता ते आता बिल त्यांनी आता साधारण मी जेव्हा गेलो दुपारी त्यांनी तेव्हा एकतीस लाख एक लाख तीस हजार रुपयाचं बिल काढला होता. त्याच्या साधारण आपण एक लाख वीस हजार हे आमचे जे सर आहे पुण्य पराठे सर म्हणून आहे, त्यांनी ते इकडून तिकडे अरेंज करून त्यांनी भरले स्वतः पैसे. आणि आता पुढे त्यांनी एक साधारण मला पण एक्झॅक्टली रक्कम माहित नाही, पण ते बोलले तुमची एक रक्कम साधारण अप्रॉक्सिमेटली तीनच्या आसपास जाईल, पण त्याच्यात काही डिस्काउंट करून काय म्हणजे जवळपास दोन दीडच्या आसपास तुमच्यापर्यंत तो बिल येईल बोलले ते, असं मला वरती सांगण्यात आलं होतं. माझा माझी मागणी हीच राहील की जे नुकसान माझ्यावर झालं ते इथे कुठल्या कुटुंबावर होऊ नये, हे कुठल्या स्त्रीवर होऊ नये. ही म्युन्सिपाल्टीमधल्या जेवढे काही डॉक्टर असतात छोट्यापासून मोठ्या अधिकाऱ्यापर्यंत सगळ्यांवर कारवाई करावी आणि सगळ्याशी कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, जेणेकरून पुढे चालून कोणाची बहीण, कोणाची बायको, कोणाची आई, कोणाचा मुलगा, कोणाचं काही नुकसान होता कामा नये. एका
डॉक्टरांचा हलगर्जीपणा आहे का याच्यामध्ये?
हरगर्जी पण आहे ना, जर तुम्हाला दिसते समोरच्या व्यक्तीचा काहीतरी त्रास होतो आहे तर तुम्ही तिथं ते ट्रीटमेंट घ्या ना. तुम्ही ट्रीटमेंट काहीच देत नाही, काही नाही, आणि तुम्ही बोलता जा जा बघू, डायरेक्ट आयसीयूला टाकता. आयसीयूला जरी टाकलं तर तुमचा सिनियर डॉक्टर अवेलेबल नसतो. तुम्ही सिनियर डॉक्टरला फोन करून ते बोलता की सर काय काय डायग्नोस करायचं म्हणून.
हे खूप चुकीची गोष्ट आहे ना. ते सिनियर डॉक्टरने पण अवेलेबल असलं पाहिजे.
वैशाला तिला ॲडमिट करून घेतली. ॲडमिट करून घेतलं तेव्हा काय नव्हतं, चांगली होती, बोलली, खाल्ली खिचडी बिचडी, खिचडी पण खाल्ली, डाळ खिचडी खाल्ली, वडापाव खाल्ला, सगळं खाल्लं माझ्या बाळानं. चांगली होती तेव्हा, पाच पाच वाजता चांगली होती, जेवली खावली सगळी. आणि नंतर त्याला सहा सहा सात वाजता मग तिला आतमध्ये घेतलं, ती सलानी लावली, सलानी लावलं, तिला इंजेक्शन कसलं दिलं काय माहिती, दोन इंजेक्शन दिले. नंतर त्याला अजून एक दोन घंट्यानं दोन इंजेक्शन दिले, अजून परत दोन घंट्यानं दोन इंजेक्शन दिले. पुरगीला माझ्या कळा येऊन यायला लागल्या, पुरगीला माझ्या त्रास व्हायला लागला, हिला ओरडायला लागल्यानंतर त्या लोकांनी माझ्या बाळाला काय केलं मला माहित नाही. आतमध्ये नेमच्याने काय केलं मला माहित नाही, कुठली डॉक्टर होते माहित नाही. दोन होत्या, एक एक सिस्टर होते, एक लेडीज आणि एक डॉक्टर होता. तिला लय दम दम देत होते, तिला ओरडू दिलं नाही का काय नाही, तिला दम देत होते, तिला लय लय तिला दम देत होते. मारलं का काय काय माहित माझ्या लेकराला आवाज येतो, आज आवाजच नाही आला परत माझ्या लेकराचा, माझ्या पोरीचा आवाज नाही आला मला परत. परत मग डिलिव्हर झाल्यावरच आवाज आला, डिलिव्हर झाल्यावर आवाज आला, आवाज झाले म्हणलं डिलिव्हर. मग त्याच्यानंतर बाळाला इकडं आणलं, बाळाला आणल्यावर आम्हाला दाखवलं पोरगीचं तिकडं शे काय ते टाके घालत होते, टाके घालताना मी फक्त बघितलं लांबून, तर पोरगी माझ्या रडत होती, तर ते रक्त काढत होते माझ्या बाळाचं. बाय माझे म्हणत होते रक्त का माझं काढा लागला, मला सोडा ना, जाऊ दे आता झालं ना, असं का करायला लागलं. तर त्यांनी सोडलं नाही, परत झालं माझ्या बाळाला आणून टाकलं इथं काटावर. मुलाला माझ्या काय म्हणते लोक बोलले बिस्किट आणि बिस्किट आणि चहा दिला तिला खायला, ती बोलले बिस्किट आणि चहा द्या, मग बिस्किट आणि चहा तिला चारला. मम्मीला बोल बोलले, मग मी पाणी पाजलं तिला, पाणी पाजलं तर मग चांगली होती. मला म्हणले म्हणले मम्मी इथंच बस माझ्यापाशी, इथंच बस. म्हणलं हा, म्हणलं हाय बाय इथंच, मी पाणी पाजलं तिला, चांगली बोलली माझ्याशी तवा. मग काय माझ्या लेकराला केलं त्याने माहित नाही. त्याच्यानंतर माझ्या लेकराचं डोळे पांढरे होत होते, लेकराला माझ्या आयुष्यामध्ये त्या लोकांनी न्यायला पण हलगर्जीपणा केला, त्या लोकांनी पण लय उशीर केला. मुल माझ्या तरमळत होतं, माझ्या छातीत दुखायलंय, मला चक्कर मारत्या, मला कसं तर व्हायलंय, मला छाती दुखायलंय असे म्हणत होते. तर त्या लोकांनी कायच लक्ष दिलं नाही, नुसते बघतच होते, रक्त काढत होते. तर एक बूंद सुद्धा रक्त आलं नाही, दोन तीन जागी इंजेक्शन घुसवलं त्या लोकांनी, तर रक्त का निघालं? मी म्हणलं रक्त का निघालं नाही तिचा, रक्त का निघालं नाही, तर रक्त नव्हतं तिच्या अंगामध्ये. काय केलं मग ते आयसीयू मध्ये नेलं, त्याच्यानंतर मला दाखवलं नाही त्याने, काहीच नाही दाखवलं. त्याच्यानंतर मला मी इकडे बाळाला घेऊन बसले, काय केलं काय माहित मग माझ्या बाळाला, तर मग त्याच्यानंतर मला माहित नाही.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.